व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. शिवजयंती आहे. शिवजयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कॉलनीमधली शिवजयंती आम्ही जशी कशी साजरी करतो ते पहा. इकडे पूर्ण सजावट केलेली आहे आणि ह्या बाजूला हळदी कुंकू चालू आहे. सगळ्या चितक्या सगळ्या जणी माझ्या मैत्रिणी सगळ्या आल्या होत्या, त्यांना हळदी कुंकू देणं चालू आहे. सगळ्यात आधी आपण करतो ती महाराजांचं अवक्षण म्हणजे आरती आणि पूर्ण पूजा करून घेऊन पाच सुवासनी इथे जिथे पूजा मांडली होती तिथे त्या सगळ्या जणी मिळून तिथं आरती करत होत्या. अशा पद्धतीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. खूप छान अशी सजावट केलेली आहे आणि ह्यावेळेस खास नाटक मागवलेलं आहे. कुठलं नाटक आहे ते तुम्हाला पुढे दिसेल. ह्याच्यामध्ये थोडंफार मी क्लिप घेतलेलंच आहे. तर असं पूर्ण इथे हे कार्यक्रम चालू आहे आणि खालीसुद्धा दुसऱ्या बाजूला हळदी कुंकू चालू आहे, जे मी तुम्हाला दाखवले. जितक्या सगळ्या जणी येतात 1000-1200 सगळ्यांना हळदी कुंकू आणि प्रसाद देतात. तर इथे एक एक जणी येऊन सगळ्या जणी आरती करत होत्या, पाच सुवासनी ज्या होत्या तिथे. आणि सजावट जी आहे तुम्ही मागे पाहू शकता, खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे.
तुम्ही कुठेही
कुठेही असतील तिथून तुम्ही शिवाजी महाराजांची जयंती जिथं साजरी करत असतील ते मुलांना आवर्जून दाखवा, कारण मुलांना ते माहिती, तो इतिहास सगळा माहिती होईल. आपण अशा कार्यक्रमात मुलांना घेऊन गेलो.
स्वागत करायचं आहे आपले प्रमुख पाहुणे स्थलनिदेशक सावंत साहेब यांचं आगमन झालेलं आहे. जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की. मानव संसाधन प्रमुख श्री अशोक शिंदे साहेब यांचंही आगमन झालेलं आहे, तरी त्यांचंही स्वागत करतो मी. तसेच आजच्या शिवजयंतीचे अध्यक्ष श्री विनय थत्ते साहेब यांचंही मनापासून स्वागत. आता सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हायचं.
हे आहे स्टेशन डायरेक्टर मुरली सर, त्यांनाही नाम ओढून त्यांचंही स्वागत करण्यात आलं.
हात तुटला तरी लढत राहतो त्याचे नाव तानाजी. 8 तासात दिल्लीवरून पुण्याला घोडा आणतो त्याचे नाव संताजी. 1.5 तासात दुश्मनांच्या तंबूचा कळस चोरून आणतो त्याचे नाव धनाजी. जो वाघाला फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याची निर्मिती करतो त्याचे नाव शिवाजी, त्याचे नाव शिवाजी. तर एकदा जोरदार घोषणेत सहभागी व्हायचंय. जय भवानी.
तर मित्रांनो, सर्व शिवप्रेमींना माझा नमस्कार. आज 19 फेब्रुवारी 2025, आज अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक प्रागतिक राज्य उभे केले. आश्चर्यजनक वेगवान हालचाली आणि बलाढ्य शत्रूंचे मनोधैर्य. 1986 मध्ये श्री शिवाजी अडसूळ यांनी आपल्या घरापासून ही शिवजयंती चालू केली आणि आज हे जे छोटं रोपटं त्यांनी लावलं होतं त्याचा हा वटवृक्ष आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मी सर तुमचे मनापासून स्वागत करतो आणि श्री विनायक मळेकर यांना विनंती करतो की त्यांना एक पुष्पगुच्छ देऊन श्री शिवाजी अडसूळ यांचं स्वागत करायचंय. 1986 ते आज 2025, तुमचे मनापासून स्वागत आणि मी तुम्हाला आसनस्थ होण्याची विनंती करतो. स्वागत करायचंय. एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आज प्रशासनातर्फे ही शिवजयंती जी साजरी केली आहे, टॅप्सी यांना विनंती करतो की त्यांनी श्री आर मुरली साहेब यांचं स्वागत करायचं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. श्री एम सूर्यप्रसाद साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी टॅपियाचे अध्यक्ष श्री जितेंद्र देशमुख यांना विनंती करतो की त्यांनी एम सूर्यप्रसाद साहेब यांचं स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात सगळ्यांनी स्वागताला. त्र्यंबक शिंदे स्टेज जवळ संपर्क साधायचा आहे. टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. मानव संसाधन प्रमुख श्री अशोक शिंदे साहेब गेल्या बऱ्याच दिवसापासून साहेबांनी स्वतः जातीने लक्ष घालून या कार्यक्रमासाठी आपलं योगदान दिलेलं आहे आणि बरीच मेहनत घेतलेली आहे. श्री कणसे साहेब, 5 मार्क पोलीस अधीक्षक, गेले कित्येक वर्षापासून आपल्या हॉस्पिटलला जी सेवा देत आहेत असे डॉक्टर भट्टाचार्य सर्वांनाच परिचित असतील.
कुठल्याही कार्यक्रमामध्ये दीप प्रज्वलन करतात तर दीप प्रज्वलनाला खूप महत्त्व आहे. तर आत्ता इथं दीप प्रज्वलन करत आहेत सगळेजण.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं सर्वांनी. दीप प्रज्वलन चालू आहे. कणसे साहेब यांनी दीप प्रज्वलनासाठी हातभार लावायचा आहे.
थत्ते साहेब आणि प्रमोद मिश्रा साहेब मिळून दीपप्रज्वलनाला हातभार लावतील. त्यानंतर मी विनंती करेन सावंत साहेब, सूर्यप्रसाद साहेब आणि मुरली साहेब यांनी स्टेजवर जाऊन महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचा आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी,
महादेव, महादेव, जय शिवाजी, जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी, महादेव, महादेव.
हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जयंतीची सुरुवात केली असे आपले वरिष्ठ नागरिक श्री शिवाजी अडसूळ त्यांचं पण मला पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतोय. आरवीकडे माईक सुपूर्द करतो.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली टीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली टीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपडा डोही तोपडा पाहून सब गोपाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दुष्ट लागल बाळा. राजस रुपडा डोही तोपडा पाहून सब गोपाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दुष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे, जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्या रे, झळू द्या चोघडे, शिवनेरीच्या सरतेवर भगवा झेंडा फडफडे, गडागडाचे चिरे हरपले सह्याद्रीचे कडे, बाळा तुझ्यासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नवी नव्या नवलाईचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. Thank you. जय भवानी, जय शिवाजी.
सोलापूर अणुऊर्जा केंद्र 1 व 2 चे अणुरक्षण अधीक्षक श्री KVSN मूर्ती साहेब, आपले स्वागत आहे.
जय जय शिवराया या अनन्य शरणा आर्या ताराया.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या अनंत झरणा आर्या ताराया.
जय शिवाजी.
भारत माता की वंदे धन्यवाद.
जय. मातरम.
चालण्याचा घेऊया वसा. स्वराज्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी अशी शपथ घेतो की शिवरायांच्या विचारांचे मी माझ्या आयुष्यात पालन करेन. त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना केली. शिवरायांची आज्ञा होती की ज्याचा जो धर्म असेल त्याने तो करावा, त्यात कुणीही भांडण करू नये. मी शिवरायांच्या विचारांचा पायी कधीही जाती धर्माच्या नावाने भेदभाव करणार नाही. मी महिलांचा आदर करेन आणि कुणालाही महिलांचा अपमान करू देणार नाही. मी अंधश्रद्धांना बळी पडणार नाही. छत्रपती शिवरायांच्या विचारांना अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवेन. हेच माझे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन असेल. बोला जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, तर शिवप्रतिज्ञा झालेली आहे.
जय शिवाजी.
शिवाजी महाराज जयंती कमिटीच्या वतीने आपल्या सर्वांचे इथे हार्दिक स्वागत करतो. येथे मी नमूद करू इच्छितो की आजचा हा कार्यक्रम आमचे श्री सावंत सर, आमचे साईट डायरेक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. ते सदैव आमच्या पाठीशी असतात आणि त्यांच्या या पाठिंब्यामुळे आम्हाला काम करणे फार सहज सोपे होऊन जाते.
तसेच श्री मुरली सर, श्री सूर्यप्रसादजी, श्री अशोकन, श्री मिश्राजी, श्री शिंदे सर, आमचे सर्व सुपरिटेंडेंट्स आणि श्री गणेश सर आणि आमचे सर्व कार्यकर्ते यांचे पण मनापासून स्वागत करतो. आज आपण सर्व भारतीय इतिहासातील एक महान योद्धा आणि द्रष्टा श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यासाठी एकत्र आलो आहोत. शिवजयंती हा महाराष्ट्रातील आणि देशातील एक प्रसिद्ध सण उत्सव आहे. हा सण हिंदवी साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मदिवसानिमित्त महाराष्ट्र सरकारने निश्चित केलेला तारीख अर्थात 19 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रभर साजरा केला जातो. असे म्हटले जाते की सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले आणि लोकमान्य टिळकांनी शिवजयंती उत्सव सुरू केला आणि शिवजयंती साजरा करण्याचा उद्देश असे की छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार समाजातल्या प्रत्येकापर्यंत पोहोचवणे, भावी पिढ्यांना त्यांच्या नेतृत्व गुणांची, त्यांचे धैर्य, लवचिकताकडे प्रेरित करणे, भारतीय इतिहास आणि संस्कृतीतील महाराजांच्या योगदानाला आदरांजली वाहणे, सांस्कृतिक एकात्मकता वाढवणे, प्रादेशिक ओळख मजबूत करून देणे आणि त्यांच्या विचारांचा समाजात प्रसार करणे. आणि आजच्या आमच्या कार्यक्रमाद्वारे आम्ही यातले एक किंवा दोन उद्देश जरी पुरे केले तरी मी असे म्हणेन, अभिमानाने म्हणेन की आम्ही सुद्धा खारीचा वाटा उचलला. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव आहे, जिथे लोक छत्रपती शिवाजीचे स्मरण करण्यासाठी आणि त्यांच्या जीवनातून प्रेरणा घेण्यासाठी उपस्थित आहेत. हा केवळ एखादा ऐतिहासिक व्यक्तिमत्वाचा प्रसिद्ध असलेले हिंद एका व्यक्तिमत्व करण्याबद्दल नाही, तर महाराजांनी एका विभाजित भूमीत धार्मिक सहिष्णुतासाठी प्रसिद्ध असलेले एक हिंदवी स्वराज्य कसे स्थापन केले आणि कुठल्या मूल्यांसाठी स्वराज्य स्थापित केले हे स्मरण करणे होय आपल्या. हे मूल्य आहेत शौर्य, प्रामाणिकता आणि जे योग्य आहे त्यासाठी लढणे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन द्रष्टा नेता ते आदिळ राजा असा त्यांचा प्रवास, त्यांचे कर्तृत्व, त्यांचा दृष्टीला आकार देणे, त्यांचे तत्वे, त्याविषयी आपण एक प्रासंगिक मराठी नाटकाद्वारे पुढे जाणून घेणार आहोत. या कार्यक्रमाची रूपरेषा बऱ्याच काळापूर्वी योजली जात होती, परंतु काही ना काही लहान सहान अडचणी होत्या. परंतु सर्व अडचणींवर मात करून आपण सर्व आज आनंद उत्सवात सहभागी झालो आहोत, यासाठी सर्वांचे फार फार आभार. सर्व कर्मचारी संघटनेच्या एकी व पाठिंब्यामुळे हे कार्य साध्य झाले आहे. आणि कसे नसते झाले, शेवटी शिवबा आपल्या पाठीशी आहे. एकाच प्रकारचा संदेश. आजच्या या शुभप्रसंगी मी आपल्याला हे आश्वासन देऊ इच्छितो की हा समारंभ असा प्रत्येक वर्षी साजरा केला जाईल आणि तुमच्या सर्वांचे सहकार्य राहीलच. चला तर मग शिवाजी महाराजांच्या शिकवणीचा विचार करून त्यांचे मूल्य आपल्या जीवनात प्रयत्न करूया, एकतेची भावना कायम ठेवूया, अन्यायाविरुद्ध लढा आणि समाजाच्या भल्यासाठी काम करा. शिवाजी महाराजांचा वारसा आपल्या धर्माच्या वाटेवर भावी पिढ्यांना प्रेरणा देईल अशीच माझी इच्छा. जय भवानी. Thank you.
त्यांचं स्वागत करायचं आहे, या मुलांचा मनोबल वाढवायचं आहे.
श्री प्रवीण अहिरे यांना मी विनंती करतो की त्यांनी या मर्दानी खेळाच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करावं.
जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद सचिन. जसं सचिनने सांगितलं, मर्दानी खेळांचं प्रदर्शन, शिवकालीन मर्दानी खेळ आणि शस्त्रास्त्र यांचं प्रदर्शन. कालाविषयी थोडीशी त्या काळातल्या मी 2-3 शब्दात प्रस्तावना करू इच्छितो. शिवकाल म्हणजे एका बाजूला आदिलशाही, मोगलशाही, कुतुबशाही अशा वेगवेगळ्या शाह्या असताना आणि हळूहळू आपण या सगळ्या गोष्टी विसरत चाललो. अशा परिस्थितीमध्ये मागच्या वर्षी एक संधी मिळाली, आपल्या शिवजयंती मंडळाने एक कार्यक्रम घडवून आणला. सव्यसाची गुरुकुलम, वेंगरुळ, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर इथून एक संघ आला आणि त्यांनी आपल्याला मर्दानी खेळाचं प्रदर्शन दाखवलं. ते प्रदर्शन बघून आपल्या इथल्या काही मुलांची इच्छा झाली की हे आम्ही शिकावं. आणि त्यावेळेस गेल्या वर्षी ही मुलं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये कोल्हापूरला गेली. जसं आपण बघतो, आज प्रत्येक आईबापाची डोकेदुखी काय आहे? आपल्या पोरांच्या हातात असलेला मोबाईल तो कसा काढून घ्यावा, दिवसभर याची चर्चा, याचे विचार आपल्या डोक्यात चाललेले असतात. अशा परिस्थितीमध्ये ही मुलं आपल्या आईबापांपासून दूर, घरापासून दूर, मोबाईलपासून दूर आणि त्यांना घड्याळ सुद्धा बघायला मिळणार नाही, दिवसाला केव्हा किती वाजले असं सुद्धा बघायला मिळणार नाही. अशा वेळेस 15 दिवस इथे राहिलेत, दिवसभर व्यायाम, सराव, वेगवेगळे खेळ, वेगवेगळे ज्ञान घेऊन ही मुलं आलेत. ही सादर करतायत शस्त्रास्त्र सांभाळण्यासाठी लागणारं बाहुबल, त्यासाठी लागणारा व्यायाम आणि त्यानंतर शस्त्र प्रदर्शन. तर चला सुरू करूया. रांगेत या.
मर्दानी खेळ जे आहेत ते 25 मिनिटाच्या मुलांनी अप्रतिम असं सादर केलं. त्याचा व्हिडिओ लवकरच मी टाकेन. आणि त्यानंतर इथं सुरुवात झाली ती नाटकाला. रायगडाला जेव्हा जाग येते, लेखक वसंत कानेटकर, दिग्दर्शक उपेंद्र दाते, कलाकार मोहन साटम, संध्या वेलणकर, उपेंद्र दाते, मयूर भाटकर, तुषार बोरकर, सुभाष भागवत, स्वरा गोडसे, रसिका आणि यश कदम. नाटकाचा छोटासा क्लिप मी इथे ॲड केला आहे.
मुळावरच कुऱ्हाडीचे घाव घालू लागलाय अमीर, मुळावरच घाव घालू झालाय. आमचा दिल कुणाला उमगत नाही, आमची भाषा कुणाला समजत नाही, आमच्या दृष्टीची भरारी कुणाला दिसत नाही. क्षितिजाचा पल्ला राहिला दूर, अर्ध्या वाटेवरच आमचे पाय गेले. आम्ही एकटे राहिलो अमीर, आम्ही एकटे राहिलो. तो संकल्प, ती प्रतिज्ञा, ती पंख भरारी, ती गरुड झेप.
जटायूसारखे पंखच कापले गेले. आता खुरडत खुरडत पैर तिल्हारा जाणं नशिबी आलं आमच्या. राजे, अहो काय केलं तुम्ही? अहो तुम्ही कसले पोरके, पोरके आम्ही झालो राजे, पोरके आम्ही झालो.
महाराज, आपल्या डोळ्यात पाणी.
खंबीर, लोक आम्हाला अवतारी पुरुष मानतात, पण असल्या आपत्तीतही झणझणीतपणे याद येते की आम्ही देखील हाडामासाचेच आहोत, आम्ही देखील माणूसच आहोत. नाही नाही नाही, असे हातपाय घालून चालणार नाही. राजांना परत आणण्याची कारवाई केली. हे राज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा आहे. सुनबाई, चिंता करू नका, राजांना आम्ही परत आणल्या वाचून राहणार नाही.
पण महाराज, शंभूराजे हट्टी आहेत.
राजांच्या हट्टीपणाची मातब्बरी तुम्ही आम्हाला सांगता? अहो, अवघे 16 वर्षाचे देखील नव्हतो तेव्हा रोहिणेश्वर चढता चढता दादोजी कोंडदेवांसारख्या आमच्या ज्ञानगुरूचा आम्ही हृदयाचा भेद केला होता. आमचे उद्योग थोरल्या महाराजांना पसंत नव्हते तेव्हा त्यांना सुद्धा मोठ्या हिकमतीनं आम्ही आमच्या बाजूला वळवलं होतं. प्रत्यक्ष जन्मदात्या पित्याला आणि ज्ञानदात्या गुरुला केवळ शब्दांनी जिंकणारे आम्ही. आम्ही सर्वस्वपणाला लावून उठलो तर पोटचा पोर आम्हाला वश होत नाही की काय? जय शंकर, जय भवानी.
जय शंकर, जय भवानी.
आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि जे रायगडाला जाग आली हे नाटक आहे तर आवर्जून तुम्ही मुलांना दाखवा. आपण इतिहास शाळेत असताना शिकतो, टीचर शिकवतात आणि बरंच इतिहास आपण ऐकतो, पण जेव्हा नाटकातून प्रत्यक्षात त्या घटना दाखवतात तेव्हा तुमच्या बोलतात ना मनाला ते भिडतं आणि समजतं ते का आहे, परिस्थिती कशी होती आणि त्यांच्यावरती काय परिणाम झाले होते शंभू महाराजावरती. आणि आत्ता छावा पिक्चर आला, आवर्जून तो पिक्चर पहा.